नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. KAYDA NEWSमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार, KAYDA NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात KAYDA NEWSच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्रात प्रखर उष्णतेची लाट, पुढील बहात्तर तास तापमान वाढणार. अकरा ते चार घराबाहेर जाणं टाळा, उष्माघाताचा धोका वाढतोय. राज्यात उन्हाळ्याने आपले उग्ररूप धारण केले असून पुढील बहात्तर तास अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. हवामान खात्याच्या माहितीनुसार महाराष्ट्रात उष्णतेची लाट जवळ येत असून विद्यमान तापमान एकेचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान पोहोचले आहे. धाराशिव जिल्ह्यासह अनेक शहरांमध्ये हवामान उष्ण आणि दमट असून दुपारच्या वेळेस आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकरी वर्गास विशेष सावधगिरीची गरज. शेतकऱ्यांनी या उष्णतेचा फटका टाळण्यासाठी विशेष काळजी घ्यावी. शेतात काम करताना डोक्यावर टोपी, अंगावर ओले अंघोळ पाणी आणि थंड पेये जवळ ठेवावीत. जनावरांची निगा राखताना त्यांना सावली, स्वच्छ पाणी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. KAYDA NEWS प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, paranda. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड.